काँग्रेस नगर येथील परिस्थिती सुधरवा, अन्यथा नगर परिषदेमध्ये चिखल टाकू, गोपाल तायडे यांचा आक्रमक पवित्रा. स्थानिक काँग्रेस नगर येथील जीवनमान धोक्यात आल्याचे चित्र समोर आले आहे. परिसरातील नाल्या तुडुंब भरलेले आहे, गटार साचलेले आहे, घरात घाणीचे पाणी जात आहे. कित्येक वेळा निवेदने दिली, मौखिक निवेदने दिली तरीसुद्धा परिस्थितीत सुधारत नसल्याने येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. सदर परिसरात जीवन प्राधिकरणमार्फत सांडपाणी व्यवस्था केल्या गेली आहे, परंतु घरातील सांडपाणी चेंबरमध्ये जोडणीची व्यवस्था न केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. प्रत्येक घरातील सांडपाणी जाण्याकरिता व्यवस्था न झाल्याने सांडपाणी रस्त्यावर साचले आहे आणि त्याचे स्वरूप गटारीत झाले आहे. काँग्रेस नगर परिसरात साचलेल्या गटारीमुळे काँग्रेस नगर परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्यास धोका उद्भवलेला आहे. नगर परिषदेचे सांडपाणी व्यवस्थापना योग्यरित्या होत नसल्याने या परिसरात साफ दुर्लक्ष असल्याचे आरोप स्वराज्य पक्षाचे नेते गोपाल तायडे यांनी केला असून काँग्रेस नगर येथील परिस्थिती सुधरवा, अन्यथा स्थानिक नागरिकांना घेऊन तेथील चिखल माती नगर परिषदेमध्ये टाकू असा इशारा त्यांच्याकडून देण्यात आला.
हे आज इथं काँग्रेस नगरमध्ये आलेलो आहो. इथली परिस्थिती खूप दयनीय आहे. इथल्या घाणीचं अक्षरशः इथं साम्राज्यच निर्माण झालेलं आहे. सगळ्या प्रकारच्या इथं नाल्या जे आहेत हे पूर्ण भरलेलं आहे आणि या नाल्याला पाणी जाण्यासाठी आउटपुट नसल्यामुळे सगळ्या प्रकारचं इथं घाण साचलेलं आहे. घरामध्ये पाणी जात आहे. नगर परिषद याकडं अक्षरशः दुर्लक्ष केल्यामुळे इथं लोकांची जगणं मुश्किल झालेलं आहे. माझं नगर परिषद निवेदन आहे, आग्रहाची विनंती आहे की या लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्र स्वराज्य पक्षामार्फत मोठं आंदोलन उभं करण्यात येईल. हा आमचा नगर परिषदेला इशारा आहे.
कशा प्रकारचं आंदोलन राहील तुमचं?
आमचं या प्रकारचं आंदोलन राहील की या लोक या घाणीच्या साम्राज्यामध्ये राहतात, या घाणी चिखलामध्ये राहतात. आम्ही हे सर्व चिखल घेऊन नगर परिषदेमध्ये टाकून देऊ आणि त्याला हे दाखवून देऊ की ज्या प्रकारे आम्ही जीवन जगतो तुम्हीही या प्रकारे जीवन जगलं पाहिजे.
नगरपालिका प्रशासनानं किती दिवसात हे काम करावं असं तुमची मागणी आहे?
त्याने जास्तीत जास्त या महिन्याभरात हे पावसाळ्याच्या येण्याच्या अगोदर हे सर्व काम दुरुस्त केलं पाहिजे, हे आमची त्यांना मागणी आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.